तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ करतोय आणि आज आम्ही म्हणजे मयुरी अहमदाबादवरनं इल्याच्या नंतर म्हणजे मयुरीक सोडूक मयुरीचा भाव म्हणजे निशान दिलेलो. आणि आज ऊन असा जरा बाहेर, तर म्हटलं काहीतरी एका घेऊन जाऊया फिराक, काहीतरी आमचे मगजमारे काय असतात ते दाखवूया. तर त्याच्यासाठी आम्ही आता चाललो, प्लॅन केलेला एक. आपल्यासोबत आज लक्की दादा असतलो, अमोल असतलो, अक्षय असतलो, असे चार जण आणि निशांत, असे आम्ही खयच्या तरी धबधब्यावरती जातलो. अक्षयान सांगितल्यान की खयच्या तरी हिवाळ्यात खंयतरी धबधबो असा, तिकडे जाऊया. तर त्यासाठी आता मी गाडी काढतलो आणि निघतलंय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मजा घ्यावा आमच्यासोबत. हिवाळ्यात आणि त्यानंतर पहिले आपल्याला लकी दादा दिसलो.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी या अमोल सावंत, अक्षय आणि आमचे संघ सहकारी.
दिसतोय मी.
तर आता थोडीशी चहा पिऊया आणि त्यानंतर मग आपण
पण तू गोप्रोवर का स्विच झालास?
आता आपण धबधब्यावरती जातोय असं सांगितलंस ना तू.
अच्छा, म्हणून गोप्रो घेतलाय. ओके.
कुठे जाणार आहे आपण?
हिवाळ्यामध्ये.
ओके.
हिवाळ्यामध्येच असं.
हिवाळ्यात असं धबधबो
आता आपण
बदबद्यावर.
पहिल्यांदाच येतोय हिवाळ्यातल्या
धबधब्यावर.
ओके. मंडळींनो, चहा पिलो आणि हिवाळ्यात आतमध्ये रोड जाता, खयचो जाता तो माहिती नाही, इकडे येऊन विचारा वॉटरफॉल खय असा तो. आम्ही पण आता विचारूनच चाललो. मी आत्ता ॲड झालंय त्याच्यामुळे माका डिटेलमध्ये माहिती नाही हा. तर इकडनं सरळ सरळ खय जाता आता बघूया आपण. चला. काय झाला रे? चलत जाऊचा. पहिलोच एक्सपिरियन्स हा ना?
बघा घामाघूम.
ये दाखवतो. असं सगळं करूचा लागतं रे, मजेसाठी करूचा लागतं, नाही तर काय घरात पण आपण आंघोळ करतो.
शौक बुरी चीज है, शौक बडी बुरी चीज है. हे इकडनं लकी दादा येऊ शकत नाही रे, इकडनं लकी दादा येऊ शकत नाही. हा मस्त अरे, असं दिसता माका. हो दिसलो. सगळ्यांनी सावकाश येवा, खाली पडा नको. दगड पडलो कोणतो तरी. तिकडे कसे येतात बाबा?
आम्ही वस्तू करूच नाही ना, वेळच नसतो.
धबधबो खया ती जागा दाखवसाठी आपल्यासोबत कोणतरी आहे, नाव काय त्याचा?
पप्पू दादा.
पप्पू दादा असा. तर तो आज आपल्या धबधब्यावरती घेऊन जातो हिवाळ्याच्या. ए रानटी कुकारो घाल रे, रानटी.
बरोबर.
रानटी कुकारो घाल. चलन चलन हैराण झालो आम्ही.
त्याला काय म्हणतात? रानटी कुकर.
तर ये ये करतात तर अजून चलतात वाटतं, त्यांच्या आवाजात जोर नाही.
तर तुझ्या पायावर किती जोर येईल? मी 110 किलोचा माणूस, म्हणून आम्ही धापा टाकत चालतो.
मी 80 किलोचा माणूस.
वजन कमी करणं काळाची गरज आहे.
आंघोळीसाठी, आंघोळीसाठी म्हणजे मजासाठी हे सगळं स्ट्रगल चाललो तो. पण मस्त वाटतं ना जरा लोकेशन डेंजर. अरे चल थांब आता, तू पाठी राहा.
किती पोहोचेंगे?
हां किती मिनिट राहुले?
10-12 डोंगर आणि 500-600 झाडा पार केलं काय पोचते.
<laughs>
हा.
हां तो नाही नाही म्हणता.
नाही ये रे हळूहळू. हळूहळू घेतोय. नाहीतर पाणी दिसायला लागला.
आता पाणी कुठेतरी दिसायला लागलं.
जरासा पाणी दिसला. ह्या आवाजासाठी त्रासलो आम्ही.
ना तुझं झालं ना. तर मंडळींनो, हां, मगासपासून मी प्रयत्न करतोय. ही एका माणसाक चलाची वाट असा, पण समोर आपल्या the great Khali lucky Kambli चलता, त्याच्यामुळे तुमका पुढची वाट दिसणार नाही.
लेफ्ट की राईट? हा.
हा, धमाक झाला, खूप झाला. अर्धा तास चाललो नाही, 15 मिनटं.
15 मिनिटं जर चाललं.
अजून लांब लांब चला चला. हाय ग दमेश, तसं साधारण शक्य नाही.
नाम बताते बताते पोहोच जाएंगे.
हां, समजला.
नाम बताते बताते पोहोच जाएंगे.
आता थोड्या वेळाने समजत
स्वामी अय्यर.
आपण कणकवली दिलो. म्हणजे अजून चलाचा, अजून आवाज येत नाही हा. एक पाण्याची बॉटल आणलेली होती छोटी, ती संपली. आता आपल्याक पाणी नाही, पण आपला निसर्ग सगळीकडे पाणी व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करून देतलो, त्यामुळे काय टेन्शन नाही. तिकडे आपण पाणी पिऊ शकतो धबधब्याचा पण, कारण एकदम क्लीन, मिनरल वॉटरपेक्षा क्लीन पाणी असतं ना इकडे. आपली काळजी घेतलो निसर्ग आपलो, त्यामुळे काय टेन्शन नाही पाण्याचं पण इकडे. तसा आता इलो आपण धबधब्याच्या पाण्यात, धबधब्याच्या पाण्यात इलो. वा, धमाक झाला बघा. हा, धबधब्याकडे पोचलो आम्ही आता. वा, दमलो. आ ए लय थंड अरे पाणी, पाणी लय थंड, लय थंड पाणी. मंडळी, आमचा झालेला असा धबधबो, मस्त पेवलो धबधब्यात आणि आता आम्ही निघालो, मागे जाऊ.
ये घसरगुंडी आहे.
हे धबधबो खय असा तो लकी दादा सांगित नंतर थोड्या वेळात.
आधी पोहोचाय खाली आपण.
आधी पोचतो खाली, कारण मगाशी खूप स्ट्रगल करत इलेलो, आता परत तसाच जाऊचा असा, पण आता उतार असा, म्हणजे आम्ही उताराक लागलो तर लवकर जातलो, काय विषय नाही.
गाडी काय
ए,
तर मंडळी आपण आता खालती इलो आणि ह्यो धबधबो खंय असा
पप्पूदादा सांगितलं.
सांग.
ह्यो धबधबो हिवाळे मधली वाडी फणसाचा पाणी इथे असा.
आणि जर तुमका इकडे येऊचा असत तर एक किलोमीटरवर तरी चला पाहिजे ना. हां, तर जंगलातनं चलाचा लागता आणि त्याच्यानंतर तो धबधबा भेटता.
1 किलोमीटर.
जर तुमका इकडे येऊचा असत तर भावाची जो नंबर देऊन ठेवते, स्क्रीनवरती नंबर असा, त्याका कॉन्टॅक्ट करा. आणि हां, जेवणाची पण व्यवस्था करूची असत तर तो ता सगळा मॅनेज करून देतलो.
जेवणाची व्यवस्था करा.
तर व्हिडिओवरती नंबर दिलेला, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि इकडे यावा.
नंबर.